नमस्कार, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. पुणे चंदननगर येथे NA plot आपण तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 गुंठेमध्ये असलेला 30 बाय 100 असा या प्लॉटची साईज आहे. NA plot आहे, उत्तम एरियामध्ये आहे, चंदननगर येथे आहे. प्राईम लोकेशनला हा प्लॉट आहे मित्रांनो. सातपाणी NA layout sanction असलेला हा चंदननगर येथे असलेला हा प्लॉट आहे. या प्लॉटची किंमत ओनर 50 लाख रुपये गुंठा सांगत आहेत. प्राईम लोकेशनला असलेला हा प्लॉट आहे, चंदननगर येथे हा प्लॉट आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही चांगली अशी स्कीम पण करू शकता. NA plot आहे आणि वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. नगर हायवेपासून अगदी जवळ असलेला हा प्लॉट आहे. या प्लॉटकडे व्हिजिट करण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल लोकेशन दिलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही या प्लॉटकडे येऊ शकतात. अशाच प्रॉपर्टीचे आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुमच्या प्रॉपर्टीची डिजिटल जाहिरात केली जाईल. हा NA plot असल्यामुळे तुम्हाला या प्लॉटवरती बँकचे लोन पण मिळेल. 3 गुंठ्यामध्ये असलेला हा प्लॉट आहे. त्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. प्राईम लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि परिपूर्ण डेव्हलप झालेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी फक्त 3 गुंठे उपलब्ध असलेला हा प्लॉट आहे. सर्व डॉक्युमेंट क्लिअर टायटल असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची दिशा ही उत्तर दिशा आहे. दिशा पण उत्तम दिशा आहे आणि लोकेशनमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीकडे नक्की एकदा प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद. Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.